नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, महिलांजवळ ration card असेल तर त्यांना मिळणार 12,600 रुपये. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार राशन कार्डची KYC करणे आवश्यक आहे. ज्यांनी वेळेत KYC केली नाही त्यांचे ration card रद्द होण्याची शक्यता आहे. परंतु या योजनेअंतर्गत सध्या वैध राशन कार्डधारक महिलांना सरकारकडून आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. ही योजना महिलांना आत्मनिर्भर बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण आहे. बघा तर मित्रांनो, आपण या योजनेचे उद्दिष्ट बघणार आहोत. महिलांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करणे, महिलांना स्वतःचा लघु व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रेरणा देणे, महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवून त्यांच्या कुटुंबाच्या उत्पन्नात वाढ करणे, महिलांमधील उद्यमशीलतेचे गुण विकसित करणे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील अटी करणे आवश्यक आहे. ration card अर्जदारांच्या कुटुंबाकडे वैध प्राधान्य कुटुंब ration card असणे आवश्यक आहे. लिंग आधारित पात्रता, फक्त महिलांना अर्जदार या योजनेसाठी पात्र आहेत. राज्यातील वास्तव्य, अर्जदार महाराष्ट्र राज्यातील कायमस्वरूपी रहिवासी असावेत. आर्थिक स्थिती, मध्यम व निम्न आर्थिक स्थितीतील कुटुंबातील महिलांना प्राधान्य दिले जाते. वयाची मर्यादा, अर्जाचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असावे. प्रारंभिक भांडवल, पात्र महिलांना स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी 12,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. कौशल्य विकास, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक असलेले तांत्रिक प्रशिक्षण योजनेअंतर्गत दिले जाते. कर्ज सुविधा, व्यवसाय विस्तारासाठी बिनव्याज कर्जाची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. शैक्षणिक सहाय्य असणे गरजेचे आहे. उच्च शिक्षण घेण्यासाठी अनुदानाच्या स्वरूपात आर्थिक मदत दिली जाते. आरोग्य सुविधा, महिलांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी विशेष आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. विधवा महिलांसाठी विशेष तरतूद येथे आखण्यात आलेली आहे. विधवा महिलांसाठी पेन्शनसाठी पात्र असलेल्या व्यवस्थापन केले जातात. आवश्यक दस्तावेज, योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक आहेत. ओळखपत्राचा पुरावा म्हणजे अर्जदाराचे आधार कार्ड, निवासाचा पुरावा म्हणजे अधिकृत निवास दाखला किंवा मतदान ओळखपत्र, ration card, वैध प्राधान्य कुटुंब राशन कार्डाची एक प्रत असणे गरजेचे आहे. आर्थिक दस्तऐवज, कुटुंबाचे एकूण उत्पन्नाचा अधिकृत दाखला असणे गरजेचे आहे. बँकिंग तपशील, बँक खात्याचे पासबुक किंवा बँक स्टेटमेंट. संपर्कासाठी माहिती, चालू मोबाईल नंबर, आणि ईमेल पत्ता, फोटो पासपोर्ट साईजचे अलीकडील फोटो असणे गरजेचे आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे ती बघू आपण. ऑनलाईन अर्ज. योजनेसाठी सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करावा. तपशील भरण्याचे अर्जामध्ये सर्व माहिती आवश्यक आहे. दस्तऐवज अपलोड करणे. आवश्यक कागदपत्रे डिजिटल स्वरूपात अपलोड करावीत. CSC केंद्र सहाय्य. जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन तांत्रिक मदत घेता येते. अर्ज सबमिट केल्यानंतर संबंधित अधिकारी पडताळणी करतात, स्थिती तपासतात. अर्जाची स्थिती ऑनलाईन तपासता येते. महिलांना सक्षमीकरणासाठी दिशा दाखवणारी ही योजना आहे. आजच्या काळात महिला शैक्षणिक क्षेत्रात पुरुषांपेक्षा पुढे आहेत. अनेक शाळा आणि महाविद्यालयामध्ये मुलींचे गुण अधिकच चांगले असतात. करिअरमधील आव्हाने. पारंपरिक कुटुंबीय जबाबदारीमुळे अनेक सुशिक्षित महिलांना त्यांच्या करिअरमध्ये अडथळे येतात. कुटुंब आणि करिअर यांच्यात समतोल साधणे ही आजची गरज आहे. महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवणे हे आजच्या काळाची मागणी आहे. घरगुती उद्योग, खाद्यपदार्थ तयार करणे, हस्तकला, सिलाई, कढाई यासारखे पारंपरिक व्यवसाय महिला करू शकतात. Online, YouTube, digital marketing, social media व्यवस्थापन, beauty parlour, makeup artist, hair stylist, शेतमाल प्रक्रिया, पशुपालन, मत्स्यपालन, किरकोळ व्यापार, कपड्याचे दुकान, मोबाईल शॉपिंग इत्यादी ह्या महिला करू शकतात. योजनेचे दीर्घकालीन परिणाम. सामाजिक बदल. महिलांच्या सामाजिक स्थितीत सुधारणा होईल. कुटुंबाच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा देखील होऊ शकतं. महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनतात. मुलांचे शिक्षण आणि आरोग्य चांगले राहील. संपूर्ण समुदायाचा विचार करून महत्त्वाच्या सूचना दिल्या जातात. योजनेसाठी लवकरात लवकर अर्ज करणे गरजेचे आहे. बनावट कागदपत्रे टाळावीत. सर्व कागदपत्रे अस्सल आणि अधिकृत असाव्यात. योजनेच्या नवीन नियमाची माहिती घेत राहावी. मिळालेल्या रकमेचा योग्य वापर करावा. राशन कार्डधारक महिलांसाठी सुरू करण्यात आलेली ही योजना 12,000 रुपयांची ही योजना आहे. सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवण्यास मदत मिळते आणि त्यांच्या कुटुंबाच्या जीवनमानात सुधारणा होईल. योजनेचा योग्य वापर करून महिला उद्यमी बनू शकतात आणि समाजाच्या विकासात योगदान देऊ शकतात. म्हणजेच महत्त्वाचे म्हणजे या योजनेची माहिती अधिकाधिक महिलांपर्यंत पोचवून त्यांना या संधीचा लाभ घेण्यास प्रेरणा देणे आवश्यक आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.